हॅलो, हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर सर्वात पहिले तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही आलेलो आहोत landanbrij बघण्यासाठी. तर वास्तविक पाहता मी या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला दुसरी अपडेट देणार आहे. आणि हा जो देखावा आम्ही बघितलेला आहे याचा व्हिडिओ नंतर आपल्या चॅनलवर अपलोड होणारच आहे. त्या अगोदर माझं म्हणजे नवीन काय मी यावर्षी काय ठरवलेलं आहे, काय करणार आहे हे तुमच्यासोबत मला थोडंसं शेअर करायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ स्पेशली मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आलेलो होतो landanbrij येथे बघण्यासाठी. आमच्या तर नवीन वर्षाची सुरुवात फारच छान झालेली आहे. तुमच्या कशी झाली नवीन वर्षाची सुरुवात नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि landanbrij ना असं साक्षातच वाटत होतं जणू काही आम्ही लंडन ब्रिजलाच आलेलो आहोत, कारण की ना सगळी 3D painting वगैरे इथे लावलेल्या होत्या, जे खूपच या ब्रिजला एकदम अट्रॅक्टिव्ह लुक असा देत होत्या. आणि आम्ही खाली उतरताच ना थोडं आत शिरताच ना हे बघू शकता, असं वाटत होतं की आम्ही जणू काही ना लंडनच्या या रस्त्यावर चालत आहोत. आणि आजूबाजूला मोठमोठ्या ह्या बिल्डिंग्स, दुकानं उभारलेली आहेत. तर आम्ही इथे तर फारच छान फोटोशूट केलेला आहे, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे तो. तर मला सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं की आता जवळपास मी एक वर्ष झालेला आहे मला ना, मी एक माझा घरगुती साड्यांचा व्यवसाय सुरू केलेला होता. तर ऑनलाईन साड्यांचा व्यवसाय सुरू केलेला होता, ऑफलाईन नाही. तर ऑनलाईन मला खूप छान प्रतिसाद मिळाला तुमच्या सर्वांचा, त्याबद्दल ना खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आता मी ठरवलेलं आहे यावर्षी हा बिझनेस थोडासा वाढवायचा. तर मी आता त्या गोष्टीला सुरुवात केलेली आहे नवीन वर्षातच. तर बघू शकता aryasarees& fashionstudeo, आमच्याकडे सर्व प्रकारच्या ट्रेंडिंग साड्या स्वस्त दरात व होलसेल भावात मिळतील. तुम्हाला साडी बुक करायची असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता किंवा मेसेजही करू शकता, 9014738264. तर मी ना एक माझं दुसरं साड्यांचं चॅनल ओपन केलेलं आहे, aryasarees& fashionstudeo म्हणून आहे. ज्यांना साड्यांची खरोखरच आवड असेल, ज्यांना ऑनलाईन साड्या घ्यायला काही हरकत नसेल ना, तर त्यांनी त्या चॅनलला जाऊन एकदा व्हिजिट द्यायची आहे, कारण की त्या साड्यावर ना मी प्रत्येक नवीन ट्रेंडिंग साड्याची अपडेट देणार आहे. तर आता ट्रेंडिंग जे चाललेलं होतं ते आपली संक्रांतीची घाई, सगळ्या बायकांची आता एकच घाई उडालेली आहे की ब्लॅक कलरमध्ये साडी कुठे आपल्याला मिळते का, ते पण अफोर्डेबल रेंजमध्ये. तर मी खूप छान साड्या आणलेल्या आहेत. ॲक्च्युली यातल्या माझ्या सेल पण झालेल्या आहेत, 2-3 ऑनलाईन गेलेल्या आहेत. वाशिमकडील मालेगाव या गावामध्ये माझ्या म्हणजे 2 साड्या गेलेल्या आहेत आणि एक अशी जवळच्याच एका पुण्याजवळील गावामध्ये गेलेली आहे. तर त्या बायकांचा रिस्पॉन्स देखील खूप छान मिळाला मला, त्यांना खूप आवडल्या त्या साड्या. तर तुम्हीसुद्धा ऑनलाईन साडी बुक करून ना घरपोच साडी मिळवू शकता लवकरात लवकर.
तर आज असाच तुमचा प्रतिसाद छान राहू द्या आणि छान छान नवीन आपलं कलेक्शन आता मी दाखवायला सुरुवात करणारच आहे. तर त्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि याच्यावरही मी अपडेट देतच राहणार आहे. जे इंटरेस्टेड आहेत साड्या परचेस करण्यासाठी किंवा ज्यांना आवडतं त्यांनी बिंदास्त करू शकता, कारण की आपण क्वालिटी ही A1चीच देणार आहे, लो क्वालिटी देणार नाही आहे. तर आणि ॲफोर्डेबल रेंजमध्ये देणार आहे, होलसेल भावातच किंवा स्वस्त दरातही म्हणलं तरी चालेल. स्वस्त दरात आणि होलसेल भावातही आपला मेन स्लोगनच आहे. तर नक्की इथे सुद्धा थोडाफार सपोर्ट राहू द्या तुमचा. तर अशा प्रकारे आम्ही नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे आणि मी आता घरगुती बिझनेस हा थोडासा माझा वाढवायचं ठरवलेलं आहे. I hope की तुम्हाला नक्कीच तुमची मदत मिळाली आहे उद्देश गाठण्यासाठी माझं. तर ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, happy new year.